नमस्कार, मी सोहेल मणियार आणि आपण पाहत आहात SM News 24.
मुखात सुखाची साखर ठेवून जोडली जन्माची नाती रामाच्या.
माजी मंत्री, विद्यमान आमदार कर्डिले साहेब यांच्या शोकसभेसाठी आपण सर्वजण उपस्थित आहोत. ते गेल्यानंतर या जिल्ह्यामध्ये जवळजवळ प्रत्येक गावामध्ये ही शोकसभा झाली. माणूस गेल्यानंतर त्याचं मोठेपण आपल्या समाजात कळतं म्हणतात, यातला तो प्रकार आहे. परंतु पुस्तकातून येणाऱ्या शहाणपणापेक्षा ग्रामीण शहाणपण किती मोठं असतं हे कर्डिले साहेबांनी दाखवून दिलं. आज राजकारणामध्ये अशी परिस्थिती आहे की वडिलांचं वारसा घेऊन आलेली माणसं राजकारणात आहेत, वडिलांचे कार्यकर्ते हँडओव्हर होतात, सगळं राजकारण हँडओव्हर होतं. पण हा असा माणूस होता की कुठलाही वारसा नसताना शून्यातून सामान्य माणसाचे प्रश्न वर नेऊन धडाडीनं सोडवणारा, म्हणून आज ते आपल्या जनमानसामध्ये वसलेले आहे.
तसं साहेबाचा आणि माझा आमदार होण्याच्या पूर्वी साहेब सरपंच होते आणि मी बीड जिल्ह्यापेक्षा नगर जिल्ह्यात अगोदर राहिलेलो आहे. मी साहेब आगडगावला जवळजवळ 5 वर्ष होतो. रतडगाव, टोकेवाडी, आणखी पिंपळगाव एक सप्ताह होता. आणि मग सगळ्या विद्यार्थ्यात मी तिथे ज्येष्ठ होतो, तर माझ्या हाताने साहेबाचा सत्कार केला होता. तेव्हापासून साहेबाला मी ओळखत होतो. तेव्हा आता मोठ्या माणसाला सगळेच लक्षात राहतात असं काही नाही, पण तेव्हापासूनच साहेबांचा परिचय. मी लय दुसऱ्या कुठल्याही आमदाराकडे इतका साहेबा इतका दाट कुणाकडेच गेलो नाही. साहेबाकडे वर्षात एकदा दोनदा त्यांनी जेवायला बोलवल्यानंतर मी जायचो. साहेबाला एका दिवशी म्हणलं, साहेब आमचे महाराज लोक जेवायला यायचं म्हणले पाकिट घेऊन सुद्धा येत नाही, तुमच्याकडे काय जादू आहे? साहेब एवढ्या मोठ्या मोठ्याने हसले होते. मी म्हणलं, ही तुमची कला आहे साहेब, तुम्ही या असलेल्या महाराज लोकांवर बी तेवढंच प्रेम केलंय, राजकीय लोकांवरही तेवढंच प्रेम केलंय. आणि साहेब एवढे वजनात राहिले की नगर जिल्ह्यातला एकही पुढारी साहेबा इतका वजनात कोणालाच राहता आला नाही.
नगर जिल्ह्यातल्या प्रत्येक, मी साहेबाला भाषणात बऱ्याच वेळ म्हणलो, साहेब तुमचा धाक रावरीवाल्याला जसा आहे ना तसा शेजार दुसऱ्या सुद्धा तालुक्याला आहे. तुम्ही कुणकड जाताल आणि उभा राहताल आणि कोण कोण निवडून येताल तुमचा भरोसाच नाही.
रूपात जपला माणूस मारुती रायाची छाती. वाघाची लीलानी कपाळी टिळा तू जेड अंधारासाठी. भनक भीतीची नवती भवती आभाळ रे माझ्या पाठी. देऊन किनारा मनाच्या होडीचा सारंग हरवला. माझा आनंद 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 हरपला. माझा आनंद.
ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.